हॅलो एव्हरीवन, तर कसं काय मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सो आज आहे गुरुवार, आपला तिसरा गुरुवार आहे आज. सो आता स्वामींचं सगळं मांडणार वगैरे आहे, मी पूजा वगैरे करायची आहे. सो आता चलो स्टार्ट करूया. आज आहे गुरुवारचा आपला व्लॉग, तर नक्की शेवटपर्यंत बघा. 2 गुरुवार तर आपले खूप छान निर्विघ्नपणे पार पडलेले आहेत. आता आहे आजचा तिसरा गुरुवार. असेच सगळे गुरुवार पार पडू दे असे स्वामीचरणी प्रार्थना आहे. सो चलो आता तिसरा गुरुवारचं पण सगळं मांडून वगैरे घेऊया. तर आता मी अशा प्रकारे मांडणी करून घेतलेली आहे, बघू शकता. तर दिवा लावून पूजेला सुरुवात करणार आहे मी. तर हो, कोण कोण आधी दिवा लावतं, तर मी खाली लावते छोटा आणि नंतर हा मेन दिवा आहे त्यांचा. सगळं दिवा वगैरे लावून, उदबत्ती वगैरे लावून मग मी पूजेला स्टार्ट करते. त्याच्यानंतर मग वाचून वगैरे आणि मग सगळी पूजा झाली माझी, 3-4 तास जातात. आणि मग संध्याकाळी छान असा स्वामींना नैवेद्य दाखवला, आरती घेतली आणि अशा प्रकारे गुरुवारचा तिसरा म्हणजे गुरुवार होता तो माझा चांगला पार पडलेला आहे. हो येस गाईस, आपले इथे बघू शकता ह्यांचा आगाऊपणा चाललेला. नको ना, लाईटचं हे होत आहे. So
Be natural effect, be natural.
गप्प बसाल जरा. सो येस गाईज, आत्ता सगळं झालेलं आहे स्वामींचं. मस्त स्वामींना नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे. अशा प्रकारे तिसरा गुरुवारसुद्धा एकदम निर्विघ्नपणे पार पडलेला आहे. कोणी कोणी 11 गुरुवारचं, 9 गुरुवारचं केलेलं आहे स्वामींचे गुरुवार किंवा स्वामींची कुठलीही सेवा, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तुमचे अनुभवसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. मी नक्कीच माझ्या ब्लॉग्स थ्रू तुमचेसुद्धा शेअर करेन. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता किंवा इन्स्टा IDलासुद्धा पर्सनली DM करू शकता. सायली नितेश वाघमारे ही माझी इन्स्टा ID आहे. सो तिथेही तुम्ही मला मेसेज करा, तुमचे अनुभव शेअर करा. मी नक्कीच ब्लॉगमध्ये सांगेन, कारण की बरेच लोकांना नाही आवडत किंवा नाही त्यांना त्यांचं नाव हे करायचं असतं. सो त्याच्यामुळे तर आता माझे तर मस्त चालू आहेत गुरुवार. सो आता झालेला आहे तिसरा गुरुवार. आता नेक्स्ट आहे आपला चौथा गुरुवार. सो असेच सगळे गुरुवार पार पडावे निर्विघ्नपणे, कुठलेही अडथळे न येता, कुठलेच नाही. सो अशा प्रकारे नक्कीच मी माझ्या शेवटच्या दिवशी अनुभव नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. सो आता मस्त झालेला आहे. आता मी मठात चाललेली आहे. गुरुवारचं सगळं झाल्यानंतर मठात कंपल्सरी जायचं असतंच. सो आता मी चाललेली आहे मठामध्ये. त्याच्यानंतर मग येऊन मग उपवास सोडणार आहे. स्वामींना आता नैवेद्य दाखवलेला आहे. ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी आणि खिचडी हे स्वामींना आजचा नैवेद्य दाखवलेला आहे. सो आता चला खाली जाऊया. आता चाललो आहे आपण मठामध्ये. मे बी आरती झालेली असेल आता. सो बघूया. आणि ते लिफ्टमध्ये बघू शकता लाईट इश्यू, त्याच्यामुळे व्यवस्थित नाही येते. सो चलो आता जाऊया डायरेक्ट मठामध्ये.
सो आता आलो आहे आपण स्वामींच्या मठामध्ये. आरती वगैरे सगळी झालेली. आपण त्या टायमाला घरी होतो तेव्हा आपण घरी स्वामींची आरती केलेली, आपण जे मांडणी वगैरे केली तिथे. तर आज गुरुवार असल्यामुळे प्रचंड गर्दी असतेच मठामध्ये. सो आता आपण उशिरा आलो आहे थोडंसं, त्यामुळे खूप कमी गर्दी भेटली आपल्याला. आणि इथे बघू शकता मस्त वाटतं खरंच. अक्कलकोटचा जो फील आहे ना तो तर वेगळाच आहे, पण इथे सुद्धा आल्यावर मस्तच वाटतं. त्यानंतर मग काहीतरी कडधान्य घेतलं. अर्धं जेवण बनवलं होतं पण थोडंसं कडधान्य बनवायचं होतं रस्सा भाजीसाठी, तर आता ह्यांच्याकडून आम्ही घेतलेला आहे. तर घरी जाऊन मस्त असं जेवण करूया. इथे बनवलेली आहे ज्वारीची भाकरी, मेथीची भाजी, मटकी, परत वांग्याची भाजी, रस्सा टाईप आहे ग्रेव्ही म्हणजे ग्रेव्ही आणि भात. अशा प्रकारे छान असं जेवण बनवलेलं होतं. उपवासाचं मस्त असं जेवण केलं, खूप छान वाटलं. खूप मस्तसुद्धा आजचा गुरुवार माझा पार पडलेला आहे. असेच पुढे व्यवस्थित पार पडावी हीच स्वामीचरणी खरंच प्रार्थना आहे. निर्विघ्नपणे एकही गुरुवार चुकू नये माझा खरंच. तर आता मस्त आईस्क्रीम खाल्लं आणि आता झोपेची तयारी करूया. आता बघितलं तुम्ही, मस्त असं जेवण बनवलेलं, जेवणसुद्धा केलेलं आहे. आपण उपवास सोडलेला आहे. सो आजचा गुरुवार संपत आलेला आहे. आता 11 वाजत आलेले आहेत. आपलं सगळ्यांचं झालेलंच संध्याकाळपर्यंत, जसं की बघितलंच, नैवेद्य दाखवून आरती वगैरे घेऊन सगळं झालं. मठातसुद्धा आपण जाऊन आलो मस्तपैकी. सो कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. अजून कशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील हेही कमेंट करा. सो आता लवकरच मी स्किन केअरचे वगैरे व्हिडिओज तुमच्यासोबत लवकरात लवकर घेऊन येणार आहे. आता समर सीझन चालू झालेलाच आहे. सो स्किन खूप टॅन होते, खूप खराब होते आपली समर सीझनमध्ये. सो नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओज मी लवकरात लवकर घेऊन येईन. सो स्टे ट्यून गाईज. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So thanks for watching guys.